मोठी बातमी आपल्याकडे येते. मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झालेली आहे, कारण अंबरनाथ बदलापूर दरम्यान मालगाडीचं इंजिन फेल झालेलं आहे. कर्जत आणि Mumbai कडे जाणारी वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार. चंद्रशेखर, नेमकं काय घडतंय? वाहतूक विस्कळीत झाली आहे.
गेल्या पाऊण तासापासून कर्जत आणि Mumbai कडे जाणारी दोन्ही कडे जाणारी वाहतूक ही पूर्णतः ठप्प झालेली आहे. जे अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान मालगाडीचं इंजिन आहे हे नादुरुस्त झालेलं आहे, त्याच्यामुळे ही वाहतूक कर्जतकडे जाणारी वाहतूक ही पूर्णतः ठप्प आहे आणि त्याचा परिणाम अपलाईनलाही झालेला आहे. आताच कल्याणकडनं एक इंजिन ही मालगाडीकडे निघालेलं आहे, थोड्याच वेळात ही वाहतूक सुरू होईल असं रेल्वे प्रशासनाने सांगितलंय.
निश्चित, धन्यवाद चंद्रशेखर ताजा अपडेट देण्यासाठी. मात्र मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी एक सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. यावेळी कर्जत Mumbai दोन्ही दिशेची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली आहे.